कोणा कोणाचं नाव घेणार, जे विरोध करतील त्याचं नाव घेईन ना. पहिले याला मारू का हे माझ्या डोक्यात दगड घालायला आला ते ते पाहू. तर आम्ही फक्त आज जे समोरून हा वार जे येतोय हे शरद पवार साहेबांचे माणूस आहे, शिंदे साहेबाचे, फडणवीस साहेबाचे, कुणाचे, म्हणजे जरांगे पाटलाचा अजून कोणाला ठाव लागला नाही, तो लोकसभेतही लागला नाही, विधानसभेत लागला नाही. की फक्त भाजप सरकारचे जे मन प्रवक्ते आहेत किंवा मंत्री आहेत, शिंदे गटाने बोलून दाखवा, अजित पवार गटाने बोलून दाखवा, शरद पवार गटाने बोलून दाखवा, काँग्रेसवाल्याने बोलावं, मनसेवाल्याने बोलावं.
महाविकास आघाडीवर टीका होत नाही, फक्त सत्ताधाऱ्यावर का होत?
हा, तर हे महाविकास आघाडीवाले एकही आमदार खासदार, आता तुम्ही तुमचे मोठमोठे न्यूज चॅनल तुम्ही बघितलं का, हे लोक विरोध करीत नाही म्हणून जरांगे पाटील त्यांचं नाव घेत नाही. कोणा कोणाचं नाव घेणार, जे विरोध करतील त्याचं नाव घेईन ना. म्हणजे इकडून समोरून एक जण मारायला आला आणि याच्यासोबत माझं पहिलंच भांडण आहे, मग पहिले याला मारू का हे माझ्या डोक्यात दगड घालायला आला ते ते पाहू. तर आम्ही फक्त आज जे समोरून हा वार जे येतोय तो आम्ही बघतोय, याला नंतर त्यांनी आणि हे घरी बसणार आहे ना, आणि सगळे उताने केल्यावर कळतील की मनोज जरांगे पाटील हे शरद पवार साहेबांचे माणूस आहे, शिंदे साहेबाचे, फडणवीस साहेबाचे, कुणाचे, हे सगळे उताने केल्यावर यायला सगळ्याला पाडल्यानंतर लक्ष देईन की हे माणूस कोणाचा होता. म्हणजे जरांगे पाटलाचा अजून कोणाला ठाव लागला नाही, तो लोकसभेतही लागला नाही, विधानसभेत लागला नाही, आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समिती याच्यात कशातच त्यांचा ठाव लागणार नाही, कळल येणाऱ्या काळामध्ये.
मग सत्ताधारी पक्षामध्ये किंवा सत्ता सरकारमध्ये असणारे तीन नेते, मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा, पण तरी सुद्धा फडणवीसच टार्गेट का होत नाही?
नाही, काय झालेलं आहे आज तुम्ही बघितलं, शिंदे साहेब आहे, एकनाथ शिंदे साहेब यांचा यांची शिवसेना आहे, यांच्या शिवसेनेतला एकही आमदार किंवा एकही मंत्री किंवा कोणता जे काय प्रवक्ता असेल त्यांनी कधीच जरांगे पाटलाला आता टार्गेट केलं नाही. एक दुसरं, अजित पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतल्या कुठल्याही आमदारांना यांनी विरोध केला नाही. व्हायला काय की फक्त भाजप सरकारचे जे मन प्रवक्ते आहेत किंवा मंत्री आहे हे वेगवेगळ्या टायमिंगला जरांगे पाटलाला टार्गेट करायले. म्हणून जरांगे पाटीलचं काय होतं, जसे तुम्ही आता पत्रकार आहेत, तुम्ही मला प्रश्न विचारला तर तुम्ही जो प्रश्न विचारला त्याला ते उत्तर देतात, लक्षात घ्या. म्हणजे आणि तीच ब्रेकिंग म्हणते ना, मग हे सगळ्यांना असा गैरसमज झालेला आहे. यांनी बोलून दाखवावा, शिंदे गटाने बोलून दाखवावा, अजित पवार गटाने बोलून दाखवावा, शरद पवार गटाने बोलून दाखवावा, काँग्रेसवाल्याने बोलावं, मनसेवाल्याने बोलावं, बोलावं, यांनी बोलून दाखवा. मग जरांगे पाटील ते तर कोणाच्या बापाला घाबरत नाही. त्याच्यामुळं ज्याला ज्याला आजमावून पाहायचंय ना की बा हे बोलतेत का नाही बोलतेत, तर फक्त एकदा बोलून बघा, ते उत्तर देतील.
सरकारचं तेच मत आहे की विरोधी पक्षांनी त्यांची भूमिका अजून स्पष्ट केली नाही. एकतर ते पाठिंबा म्हणत नाहीत आणि विरोधही म्हणत नाहीत, तरी सुद्धा फायदा त्यांचाच होतो.
अहो दोन हजार नऊ ला तेच झालं, दोन हजार नऊ ला आम्ही असेच आंदोलन केले, दोन हजार चौदा ला केलं, दोन हजार एकोणीस ला असं केलं, दोन हजार चोवीस ला हे होणे नाही, आम्हाला माहितीये. हे आता दाखवतेत नाही नाही आरक्षण दिलं पाहिजे, यांना चर्चेला बोलवलं की हे म्हणते आम्हाला बोलवलं नाही.
समजा त्याला मला कळालं बी तर ते नाही नाही त्याचा प्रश्न काय तर आम्हाला कळालेला नाही. यांना ओबीसी बी गोंधळायचे, यांना मराठी बी गोंधळायचे. अरे आम्ही ओबीसी ते ना. आणि आज तुम्ही पाहताय ना जागोजागी ठिकठिकाणी मुस्लिम आमच्यासोबत आहे, दलित आहे, धनगर आहे, बांधव, हेच मतदान लागत नाही का तुम्हाला? हे सगळे एक झाले, तुमचं ते अजून लक्ष द्याय ना. तुम्ही फक्त दोन चार जे दोन चार जे लोक सोडलेले तुम्ही रोजानी त्याच लोकांचा विचार करू राहिले, पण हे दोन चार लोक अख्खे सरकार घेऊन झोपणारे, सगळे आमदार घरी बसवणारे, हे तुम्हाला अजून लक्षात यायना.